हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ नाही.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मी माझा एक अनुभव सांगायचा होता. मी अगोदर बघा तुम्हाला मोदकाचा सांगितलेला फेब्रुवारीमध्ये
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
21 फेब्रुवारीला बघा तुम्ही मला 3 वाजता फोन केलेला, तेव्हा मी नाही आलाय.
हां. हां. आला ना तो तुमचा? कधी केलेला?
21 फेब्रुवारीला
21 फेब्रुवारीचा तर आलाच असणार.
नाही आलाय. मी बघितला तर तेव्हा त्याच दिवशी मी बोलली, म्हटलं स्वामी मी आता गावी जाणार आहे. आणि मी माझा अनुभव कसा सांगू तुम्हाला, मी तुम्हाला खूप वेळा फोन केले, तुम्ही पण बोललात ना, मला फोन आला तुमचा आणि तुमचा
अच्छा, पण मग तुमचा आलाच नाही का तो अनुभव?
नाही आहे नाही. आणि तुमचा मला हो 21 फेब्रुवारीला तुम्ही जेव्हा मला 3 वाजता फोन केलात ना, त्याच दिवशी मी गावी येणार होती, त्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं तो.
तुम्ही शेअर केला का माझ्याकडे? हां. 21 फेब्रुवारी?
हो, फेब्रुवारी. आज बरोबर 2 महिने झाले त्याला.
अच्छा, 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 अच्छा.
तर मी आता गावी आहे. मी तुम्हाला माझं नाव वगैरे काही सांगत नाही आहे, मी तुमच्या जवळच राहते.
हां, हां. अच्छा. हां, हां.
हां, बॉम्बेला, पण मी सध्या आता गावी आले. आता मी 10 तारीखला ना मॅडम पारायण केलं स्वामी चरित्राचं, ह्या 10 एप्रिलला.
हां, हां. अच्छा.
तर असं मी ते अनुभव बघते ना लोकांचं असं असेल तर मी सकाळी बसली वाचायला, असं सगळं देवपूजा वगैरे केली.
हां. हां. हं.
गावाला म्हणजे कसं सगळं ते कुलदैवत वगैरे असतं, ते सगळं पूजा करूनच नंतर पोथीची पूजा वगैरे करायला लागते ना.
हां, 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 हां.
मग तसं मी ते हे केलं आणि मी वाचायला बसली. असं पहिला पण अध्याय म्हणजे पोथी उघडली, त्यावर असं ते गावाला कसं ओठा पडवी वगैरे असते ना, तसं ते असे कोणतरी आलं आणि सरळ असं दुसऱ्या रूममध्ये गेले ते.
हं. हां, हां, हां. हां. अरे बापरे! हां.
तर मी समजले, म्हटलं हे म्हणजे स्वामीच आहेत ना, बाकी कोण आहे, म्हणजे कसं पारायण, कारण मी पहिल्यांदाच केलं हे पारायण असं.
हं. हां, हां.
आणि दुसऱ्या वेळेला ना, दुसऱ्या दिवशी नाही ती, हो दुसऱ्या दिवशी ना माझे सासू आणि सासरे, सासू म्हणजे आता तरी 10-15 वर्ष झाले, पण सासरे वारल्याला जवळ 40-45 वर्ष झाली, मी त्यांना बघितलेले पण नाहीत कसे ते.
हां. हं. अरे बापरे! हां, हां, हां.
हां, ते आले दोघे जण सासू सासरे, आणि सासू काय म्हणते माझी माळ तुटली आहे.
हं. अगो बाई! हां, हां.
हां, गळ्यात जी माळ होती ना ती माझी माळ तुटली. तर मी काय म्हटलं हे बनवून देतील तुला, एवढंच मी बोलली, एवढं झालं.
हां. हां, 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 हां.
तिसऱ्या दिवशी 3 वाजता बरोबर, म्हणजे सकाळ दुपारचे 3 वाजता माझ्या म्हणजे असं गावाला कसं मागचं पुढचा दरवाजा असतो ना, पाठच्या दरवाजात असा साप आलेला.
हां. हो, हो, हो. बापरे! हां.
अच्छा.
ते झालं पाचव्या दिवशी, पाचव्या दिवशी माझी बहीण आणि माझे मेवणे दोघं पण वारले.
हं.
बहिणीला तर 4-5 वर्ष झाली असतील, मेवण्याला जास्त झाले.
हां, हां. अरे!
बहीण मेवणे माझे दोघे पण आलेले.
ओह! अरे बापरे!
म्हणजे बहीण, हां, बहीण माझी काहीच बोलली नाही.
हं. हं, हं.
मेवणे पण, फक्त मेवण्याने मी त्यांच्या घरी गेली, ते नालासोपाऱ्याला राहतात, घरी गेली तर माझ्या हातातली फक्त पिशवी घेतली त्यांनी
हं. अच्छा. हां, हां, हां.
असं. मग मी ते गावी होते तर मी आमच्या इथल्या अशा ज्या म्हाताऱ्या होत्या ना, त्यांना तिघी चौघींना पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी त्यांना मी जेवायला बोलवलं आणि मिस्टर दुसरी एक सुवासीन म्हणून ठेवली आणि दुसरा असा दोघी जणी सुवासिनी होत्या.
वाह! हं. हां. हां.
अशी बरोबर 9 माणसं त्या दिवशी जेवली इथे गावाला माझी.
अरे वाह!
हां.
हां, हां, हां.
आणखी मी स्वामींना म्हटलं मला काहीतरी अनुभव द्या, म्हणजे मला तुम्हाला शेअर करायचं आहे ना.
<laughs> हां.
हां, याचा मी म्हटलं मला काहीतरी अनुभव पाहिजे, मी आता पारायणाला गेलं मला काहीतरी, मला म्हटलं ताईंना मला शेअर करायचं अनुभव असं तुम्हाला.
हां. <laughs> हं.
तर मी म्हटलं बघूया आता तुमचा फोन लागतोय, कारण गावाला इथे रेंज वगैरे नसते ना, अशी रेंज नसते त्या कारणाने.
रेंज येत नाही. बरोबर, बरोबर. हां.
फक्त मला एक त्रास आहे ना, तो माझा अजून काही बराच होत नाही मला, माझं म्हणजे हां ते
होईल ताई बरं. होईल, होईल. हं.
असं एवढंच मला
आणि ना तो मागचा ना अनुभव तुमचा मार्च महिन्यातला होता ताई.
नाही, 21 फेब्रुवारीला त्याच दिवशी मी गावाला आली, त्याच दिवशी येणार होती ना, तर त्याच दिवशी मला तुम्ही 3 वाजता फोन केलेला.
हां. अच्छा. पण आता जे माझ्याकडे ह्याच नंबरवरनं ना ताई?
तुम्ही 3 वाजता, कारण मी 20 तारीखला मी फोन करत होती तुम्हाला,
हां.
तर तुम्ही फोन उचललाच नाही. तर मी आपली अशीच बोलली, मी म्हटलं स्वामी मला, मी आता गावाला जाणार आणि मला अनुभव शेअर करायचा होता, तर मी गावाला काही रेंज वगैरे नसते, मी कसा आता अनुभव शेअर करू.
हं.
तो मोदक वगैरे मला मठामध्ये मिळाला, ते माझा बड्डे वगैरे होता तो.
हं, हं, हं.
तर आणि मी बरोबर झोपलेले आणि त्याच दिवशी मला बरोबर झोप पण लागलेली आणि 3 वाजता बरोबर फोन वाजला, म्हणून मी उठून बघितली, तुमचं नाव मी सेव्ह करून ठेवले ना, तर तुमचा तेव्हा मी 21 फेब्रुवारीला बरोबर तुम्हाला तो अनुभव सांगितला.
हं. हां. पण ह्याच नंबरवरनं केलेला का ताई?
नाही नाही, ह्या नाही, दुसऱ्या बॉम्बेच्या नंबरवरून, हा इकडचा गावचा नंबर आहे.
अच्छा, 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 अच्छा. मग तो नंबर जरा मला पाठवाल कोणता आहे तो?
हो चालेल.
आणि ह्या नंबरवरनं मग तुम्ही गेल्या वर्षी शेअर केलेला आहे.
हो हो, गेल्या वर्षी बरोबर.
हां, 2024 मार्चला.
हां
ते आत्ता लक्षात आलं माझ्या.
हां, गेल्या वर्षी पण मी इकडून गावावरून शेअर केलेला होता.
हं. हां, हां.
कारण मुंबईला कसं ते मिस्टर असतात, मग ते अगोदर त्यांनी खूप मला, मी ते पोथी वगैरे वाचायची ना, तर मला खूप म्हणजे तू सारख्या पोट्यावर असते, सारख्या पोट्यावर असते, हे करते ते करते असे बोलायचं.
हां, हां.
मला फोन पण लावायला हे व्हायचं.
अच्छा. हां, हां.
पण आता ते स्वतः स्वामी स्वामी करत राहतात.
हां, हां. <chuckles> तुमचा तो नंबर पाठवा ताई मला.
तर
हां.
हो, मी त्यांना सांगितलं ना, मी गावावरून सांगितलं, मी म्हटलं मला पारायण करायचं आहे, तर म्हटलं कुठे मांडू असं, तर म्हणाले कर, तुला करायचं तर कर.
हं. हां.
म्हटलं कुठे मांडू, तर आमच्याकडे इथे गावाला स्वामींचा फोटो आहे मोठा.
हां, हां, हां.
तर म्हणाले त्याच्या खालीच मांड तू, स्वामींच्या फोटोच्या खाली
बाई. <chuckles>
असं. तर म्हणजे तिथेच बरोबर मांडलं.
हं.
पण ते अगोदर खूप म्हणजे सकाळची मी कशी स्वामी चरित्र सारामृताचा एक अध्याय वाचते आणि संध्याकाळी गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय, एक माळ जप आणि 3 वेळा तारक मंत्र बोलते.
हां, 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 हां. हां, हां.
सकाळी पण एकदा तारक मंत्र बोलते
हो. अच्छा. हां, हां.
असं. आणि नेहमी आता कुठे आता सवय झाली इथे गावाला, स्वामी मी इथे जाते हा, तुम्ही पण चला, स्वामी मी तिथे जाते हा, तिथे पण चला, असं मी सांगणार.
हां. हां, हां.
आता इथे काजूच्या वेळेला मी स्वामी काजूच्या बागेत जाते, तुम्ही चला. आल्यावर स्वामी किती काजू आला, एवढ्या काजू मी घेऊन आली हा असं.
हां. हं. हां, हां.
आणि त्या दिवशी मी एक दिवशी मी सांगूनच नाही गेलेली, असं माझ्या बहिणीचे आई आली, तिला हाक मारायला जात होते आणि मी विसरली सांगायची, आणि मी खाली गेली अशी आणि तिथेच माझ्या पायामध्ये चमक आली.
हां. हां.
घरी आले म्हटलं मी स्वामींना सांगून नाही गेली, मी जाते.
अरे बापरे! हां.
तेव्हापासून मी कानाकडे मी अगदी कुठे जरी गेली तरी स्वामी मी इथे जाऊन येते, आल्यावर पण स्वामी मी आली हा घरी, हे असं.
हां. <chuckles>
तेच मला सांगायचं, म्हणजे मी सांगितलेलं स्वामींना मी अनुभव शेअर करेन म्हटलं तुमच्याकडे, तर मी आता हां हां चालेल चालेल चालेल,
हां, हां. ताई मला तो नंबर पाठवा तुमचा आधीचा मुंबईत.
हो हो चालेल चालेल,
हं. हं. हं.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ.